हाय हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या व भग भोगी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे तेरा तारीख आणि भोगीचा सण आहे. भोगीचा स्वयंपाक करत आहे. तर थोडीशी माहिती देणार आहे मी, भोगी हा सण आपण का साजरा करतो. तर आता का साजरा करतो हे सर्वांनाच माहिती असेल, परंतु थोडंसं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तो दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा. मकर संक्रांत ही तीन दिवस सुरू असते बघा. एक म्हणजे भोगी संक्रांत आणि किंक्रांत. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण आपण साजरा करतो. जसे की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घेतो, त्याच्यानंतर तीळ लावलेल्या भाकरी करतो, भोगीची भाजी करतो, म्हणजेच मिक्स भाजी आपण मंडीतून किंवा शेतातून आणतो, पालेभाज्या फळभाज्या. त्याच्यानंतर जेवढे आपल्याकडं वाण म्हणजे साहित्य, जेवढे पदार्थ असतील आपल्याकडं पालेभाज्या फळभाज्या त्या जमा करतो आणि त्या आपण ते ती मिक्स भाजी करत असतो. त्याला भोगीची भाजी असंही म्हणतात. तर भोगी हा सण शेतकरी कुटुंब मोठ्या उत्साहात साजरा करतात बघा. शेतकरी दरवर्षी आपल्या शेतामधून पिकं काढून सर्वांची भूक भागवत राहू अशी प्रार्थना देखील या दिवशी केली जाते. या दिवशी इंद्रदेवाने पृथ्वीवर भरपूर पिकं व्हावी यासाठी प्रार्थना केली होती. म्हणून या दिवशी या आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा सुद्धा केली जाते. आणि ही पिकं दरवर्षी अशीच पिकत राहो यासाठी भोगीच्या दिवशी इंद्रदेवाकडे प्रार्थनाही केली जाते. या दिवशी जुन्या गोष्टींना दुर्लक्ष करून नवीन गोष्टीवर लक्ष दिले जाते. तर इतर भागात हा सण खूप थाटामाटात साजरा केला जातो. आपल्याकडं म जो आहे तर आपण मिक्स भाजी भाकरी करून साजरा करतो. आणि त्याच्यानंतर हा जो सण आहे म्हणजे भोगीच्या नंतर रात्र लहान होते आणि दिवस मोठा होतो. भा धार्मिक मान्यतेनुसार हा सण रब्बी पिकांच्या कापणीशी संबंधित आहे. बऱ्याच ठिकाणी बघा या सणाला भोगीच्या दिवशी तीळ, रेवडी, गूळ, गजक इत्यादी गोष्टी आगीत टाकल्या जातात. तसेच या दिवशी रब्बी पिकंही अग्नीला अर्पण करून अग्निदेव व सूर्यदेवांचे आभार मानले जाते आणि या दिवशी लोक पतंगही उडवतात. तर आता ही झाली भोगीच्या दिवशीची थोडीशी माहिती. तर सर्वप्रथम मी सकाळी उठले आणि पारशे वगैरे कामं आवरले, कपडे भांडे स्वयंपाक सर्व काही केले, परंतु ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलेले नाही आहे, कारण आज भरपूर कामं होते. घरातले जाळे वगैरे काढले, फरशी पुसली, त्याच्यानंतर कपडे भांडे देवपूजा वगैरे सगळेच कामं माझ्याकडे होते. कारण आज समर्थलासुद्धा बरं नाही, खूप सर्दी खोकला ताप, त्याच्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन चालू आहे. मुलांना थोडंसं जपायचं आहे, बाहेर निघू द्यायचं नाही. आणि त्याला खूपच ताप सर्दी असल्यामुळे तर तो जरा निवांतच उठून वगैरे आणि आंघोळ वगैरे केली त्याने.
परंतु हे सगळे कामं माझ्याकडे असल्यामुळे सकाळचं रुटीन जे होतं ते मी काही शेअर केलेलं नाही तुमच्यासोबत. तर आता कालचा आणि परवाचा व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच आहे की गावाकडून वाणाचं साहित्य आणलेलं आहे, परत जे पालेभाज्या होत्या थोड्याशा मामाच्या गावून वांगे वगैरे ते आणलेलं आहे. म्हणून मी इथं काय केलं, आता संध्याकाळचं जे रुटीन आहे म्हणजे जी तिळ तिळाची बाजरीची भाकर आणि जी मिक्स भाजी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त. तर थोडीशी भोगीच्या विषयी जी आहे ती माहिती दिली, त्याच्यानंतर ही भाजी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्वप्रथम मसाला भाजून घेतला, काळा मसाला सगळा, आणि जे वांगे, गाजर, बटाटा, फुलगोबी, बोरं, वालाची शेंग, वाटाणा हे सर्व घेतलेलं आहे. ते स्वच्छ धुवून घेतलं, छोटे छोटे तुकडे म्हणजे बारीक कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ, अद्रक, लसूण, खोबरं, कांदा हे छान प्रकारे असं भाजून घेतलं, वाटण तयार केलं आणि त्याच्यानंतर इथं मी कुकरमध्ये तेल टाकलं. त्याच्यानंतर हा मसाला चांगला फ्राय होऊ दिला. त्याच्यानंतर हे जे कट केलेलं आहे मी साहित्य, समजा जे आपण मिळवणीची म्हणजे मिक्स भाजी जी म्हणतो ते कट केलेले जे होते वांगे ते ते टाकलेले मी चांगले फ्राय होण्यासाठी. त्याच्यानंतर थोडंसं लाल मिरची पावडर टाकलं, हळद टाकली, धने पावडर टाकलं आणि आपल्याला पाहिजे तसं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकलं. आता तुमच्या एक दोन अशा कमेंट पण येतील किंवा नाही तर मग तुम्हाला असं वाटेल की कुकरमध्ये भाजी का बरं केली. तर कुकरमध्ये भाजी याच्यासाठी केलेली आहे मी की मला स्टीलची कढई घेण्याचा विचार चालू आहे, परंतु ते मी पहिले अगोदर चेक करते आहे की माझं जे कुकर आहे ते स्टीलचं आहे, तर मग स्टीलच्या कढईमध्ये भाजी चांगली होती की नाही. आता कुकर हे थोडंसं जडबुडाचं असतं, थोडं जाडसर असतं, तशीच मी कढई घेणार आहे. तर एक दोन ताई अशा म्हटल्या होत्या की कढई चांगली नाही, म्हणजे कमेंट वगैरे नव्हती, परंतु असंच मला ऐकायला आलं होतं. तर कढई माझी माझ्या वडिलांच्या हातची आहे, त्याच्यामुळे मी ती कढई बदलणार नाही आहे. जेव्हा असं वाटलं की या कढईत भाजी करावी मी करणारच आहे आणि ती मोडीत देणार नाही. मी भरपूर व्हिडिओज सांगितलं. छोटीशी कढई आहे, छान आहे नवीन, परंतु त्याच्यात ही भाजी होणार नाही, कारण आपल्या आता हे मिक्स भाजी जी आहे ती खूप अशी ज्या आपल्या आपण म्हणतो कट केलेल्या पालेभाज्या फळभाज्या तर खूप जास्तीच्या आहे, त्या छान अशा परतल्या जाणार नाही. आणि ती जी कढई आहे काळी झालेली ती नको वाटली मला, म्हणून मी कुकर ठेवलेला आहे. आणि दोन कारणं आहे, एक थोडंसं कोणीतरी नाव ठेवेल म्हणून, आणि अजून एक की बुवा स्टीलची कढई घ्यायची आहे, स्टीलच्या कढईत छान भाजी होती का नाही हे बघण्यासाठी मी कुकरमध्ये भाजी करून घेतलेली आहे. आणि मोकळी पण शिजेल ती, आणि ज्या फोडी आहे आपण बटाट्याच्या, वांग्याच्या, पत्तागोबी, फुलगोबी जी आहे मी, तर ती चांगली शिजेल बुवा, मोकळी शिजेल, मोकळी होईल भाजी, म्हणून त्याच्यामध्ये मी करून बघितलेली आहे. तर सगळा मसाला वगैरे भाजून वाटण तयार करून छान अशी मिक्स भाजी मी तयार केलेली आहे. आणि भाजी शिजेपर्यंत जे माझे भांडे आहे, म्हणजे आता भरपूर वेळेस काय झालं की एकदम भांडे घासू नंतर घासू असं जर म्हटलं ना, खूप मोठी पाटी भरून भांडे होऊन जातात. म्हणून मी भाजी शिजेपर्यंत भांडे घासून घेणार आहे. आणि यांना पण थोडासा वेळ आहे यायला. एका साईडला गरम बाजरीच्या भाकरी आणि एका साईडला जेवण खूपच छान लागेल. परंतु यांना बाजरीची भाकर शिळीस थोडीशी थंडी झालेलीच लागती, म्हणून म्हटलं चला आता भाजी शिजेपर्यंत पहिले आपण भांडे घासून घेऊ, म्हणजे जास्त पसारा पण होत नाही आणि भांडे थोडे थोडे घासून टाकले वेळ असला की भांडे पण जास्तीचे पडत नाही आणि एकदम काम पण जास्तीचं होत नाही. म्हणून मी भाजी शिजेपर्यंत भांडे घासून घेतले थोडेसे जे होते ते, आणि त्याच्यानंतर भाजी शिजत आल्याच्यानंतर थोडेसे तीळ टाकले. तर असे एकूण माझ्याकडं अकरा साहित्य म्हणजेच आपलं जे वाण आहे ते अकरा झालेले होते. तर भोगीसाठी भाजी झालेली आहे तयार. तर भरपूर ठिकाणी गिरवीतली भाजी पण होती ही आणि सुकी भाजी पण होती, त्याच्यासोबत वरण भात पण होतो. परंतु ही भाजी जी आहे ती माझ्या सासूबाईनं मला ही शिकवलेली आहे. माझ्या माहेरीसुद्धा अशीच भाजी करायची, काळ्या मसाल्यातली भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर म्हणून मी काळ्या मसाल्यात ही भाजी केलेली आहे. माझ्या सासूबाई पण अशाच करायच्या. छान असं वाटण जे मसाला जे आहे ते भाजून घ्यायचा आणि छान वाटण तयार करायचं. मस्त अशी रशातली तरतरीत भाजी अशी तयार करायची गावाकडल्यासारखी. आणि चुलीवर पण माझ्या सासूबाई अशाच करायच्या, म्हणून मी त्यांचं शिकलेले आहे. आणि छान पण लागते खायला. गिरवीतले वगैरे ज्या ताई करत असेल किंवा नाही तर मग सुकी भाजी पण करतात, ती गोष्ट वेगळी आहे. आता ज्याची त्याची गावची पद्धत वेगळी किंवा नाही तर घरची पद्धत वेगळी. तर हे बाजरीचं पीठ जे आहे मी आता आपल्या स्वतःच्याच गिरणीतून दळलेलं आहे बघा. एका ताईंची कमेंट होती की ताई धान्य दळून दाखवा तुम्हाला जसं शक्य होईल तसं. तर ही जी बाजरी आहे दोन एक किलो बाजरी मी आपल्याच गिरणीमधून दळलेली आहे आणि खरंच खूप छान भाकरी आल्या, कडक पण नाही आल्या आणि जास्त नरम पण नाही आल्या, म्हणजे खरंच खूप छान झाल्या. तर तीळ लावून बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे आणि एकदम गॅसवर ही बाजरीची भाकर भाजायची सांगितलेली नाही आहे. मी भरपूर व्हिडिओमध्ये ऐकत असते, बघत असते की गॅसवर डायरेक्ट भाकरी भाजणं थोडंसं धोकादायक आहे. तर मी तव्यावर भाजून बघितली ती भाकर, तर भाजत नव्हती. म्हणून मी काय केलं, कांदे भाजायची माझ्याकडे जी जाळी आहे तर ते कांदे भाजायची जी जाळी ना थोडीशी अशी वरती पकडली आणि कमी गॅसवर थोडी थोडी भाजून घेतली, तर छान पापुडा वगैरे आला. आणि डायरेक्ट तव्यावर जर भाजली तर अशी थोडी वेगळी येत होती, म्हणून मी अशाच प्रकारे भाजलेली आहे बघा. तर इथं माझ्या भाकरी झालेल्या आहे पूर्ण आता. त्याच्यानंतर मी देवाला छान असा नैवेद्य दाखवला बाजरीच्या भाकरीचा आणि भाजीचा, आणि तेच ताट नंतर मी माझ्यासाठी घेतलं. तर चला आता आम्ही जेवण करतो, तुम्ही सुद्धा जेवायला या आणि सबस्क्राईब करा. माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना शुभरात्री.